नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
माननीय आमदार आडम साहेब आले होते, त्यांनी मला विनंती केली होती की आपल्या इथं आम्ही 5 मिनिटं भेटणार आहोत. मी त्यांना आदर सांगितलं, आदरपूर्वक सांगितलं की या हरकत नाही, पण बसवा. आणि ते भारतातल्या पॉलिट ब्युरोचे सदस्य असल्यामुळे त्यांची इज्जत करणं माझं काम आहे, त्यांचा सन्मान करणं काम आहे. त्याप्रमाणे मी त्यांचा सत्कार केला. ते इच्छुक जरी असले तरी आमच्या पार्टीमध्ये 4-5 लोक इच्छुक आहेत, नाही असं नाही. आघाडी जे निर्णय घेईल त्या आघाडीला साहेबसुद्धा तयार आहेत, आम्ही सगळेच तयार आहोत आणि जो निर्णय होईल त्याला आम्ही सगळे सपोर्ट करणार आहोत. लोकसभेची निवडणूक आम्ही लढवताना मला वाटतं की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने आमच्या पहिल्या मिटिंगला होकार दिला होता, त्यामुळे तुमचा लोकसभेचा उमेदवार जोरात मोठ्या प्रमाणात निवडून आला असं मला वाटतं. ही सुरुवात त्यावेळी आम्ही केली होती आणि आता परत एकदा विधानसभेला पण सुरुवात करतो आहे. मी त्या जे इच्छुक आहेत त्यांना मी असं बिलकुल म्हणणार नाही की इच्छुक व्हावं हे ठीक आहे, मात्र जेव्हा आघाडी एखादं तिकीट डिक्लेअर करते तर त्याच्यात बंडखोरी करू नये किंवा पक्षाच्या विरोधात जाऊ नये अशी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे.
त्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष श्रीमान खरटमल साहेब यांना परवा पत्र देऊन विधानसभेच्या निवडणुकीचा वेळ मागितला आणि मोठ्या मनाने रविवारी 12:15 12:30च्या आसपास वेळ दिल्याप्रमाणे त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवलं आणि आम्ही नामदार शरद पवार जी मागणी ठेवली ती त्यांच्या शहरातल्या पदाधिकाऱ्यांकडे ठेवली. त्यांचा अंतर्गत निर्णय ते विचार करतील आणि एकूण उद्धव ठाकरेंना आणि सोनिया गांधींना भेटायचं राहिलेलं आहे. हे दोघांचं भेट झाल्यानंतर मी महाविकास आघाडीच्या सगळ्या लोकांना या संबंधी करेल आणि आम्हाला अपेक्षा आहे नामदार शरद पवार आम्हाला न्याय.
त्यांचे पण इच्छुक आहेत मास्तर यांच्या राष्ट्रवादी तौफिक शेख गायकवाड.
तौफिक शेख आणि प्रमोद गायकवाड हे सुद्धा इच्छुक असल्याचं मीटिंगमध्ये बोलले.
प्रत्येकांना उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. प्रत्येक जण इच्छुक असतो, हरकत नाही. लोकशाहीमध्ये तो आत्मा आहे. जर इच्छुक नसेल तर त्या लोकशाहीला अर्थ काय? आणि शेवटी जे निर्णय होईल ते निर्णय सगळ्यावर बंधनकारक आहे आणि कोणी त्या निर्णयाविरुद्ध बंडखोरी करू नये अशी.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.